आम्हाला गुंड आणून मारहाण करतो. मग गुंड तर मारहाण करतातच, त्यांच्याबरोबर महिला घेऊन येतात, ते मला मारहाण करतात. तो स्वतःवरती येऊन मारतो, फळ्यांनी मारतो आम्हाला. मोठमोठ्या फळ्या इथे माझी गाडी चढवायची जी फळी आहे त्यांनी मला मारतो, हाताने मारतो. आणि त्याला बॉश कंपनीकडनं पैसे मिळतात. त्या बॉश कंपनीच्या पैशांवर तो गुंड आणून, गुंड महिला आणून आम्हाला मारतो. थोडा वेळ जरी लाईट गेली आपल्याला तर एकदम कसं तरी होतं. पण आज 5 महिने माझी लाईट बंद आहे. माझ्या भावाने माझी लाईट बंद करून ठेवली आहे. कामगारांना सुद्धा सांगतो की ह्यांना त्रास द्या. एका कामगाराने मला फळीने मारलेलं आहे आणि तो आता पळून गेलेला आहे. त्याला ह्याने माझ्या भावाने पळवून लावलेलं आहे. आणि आता जे नवीन जे कामगार आहेत त्यांनाही सांगून ठेवलंय, मशिनी आपटवायच्या आणि ह्यांना त्रास देऊन ह्यांना आपल्याला इथून बाहेर काढायचं. हे असे कामगारांतर्फे 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत असा हा माझा भाऊ मला त्रास देतो. त्याच्यामुळे मी आजारी पडते सारखी आणि मला आजारी पडले तरीही झोपायला जागा नाही. फार मला आता ॲडमिट व्हायची वेळ आलेली आहे, इतका त्रास होतो.